तुकाराम मुंढे पदावर असो की पदावर नसो, हे नाव नेहमीच महाराष्ट्राच्या प्रशासकीय आणि राजकारणामध्ये गाजत राहिलेले आहे. नागपूर महापालिकेचे आयुक्त असताना तुकाराम मुंढे यांनी काही कामं केली आणि त्याच्यानंतर वाद निर्माण झाला. या वादाची स्टोरी आम्ही आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, आपण पाहतात story.com, ज्याची प्रेक्षक संख्या आहे 2 लाख. मी प्रसन्न जकाते. आज एक्सक्लुझिव्हली तुकाराम मुंढे या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत ते आमदार आहेत ज्यांनी मुंढे यांच्या विरुद्ध आवाज उचलला, नागपूरचे आमदार कृष्णा खोपडेजी. कृष्णाजी नमस्कार.
नमस्कार.
काय कारण आहे की अचानक तुकाराम मुंढे हे नाव पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं?
तुकाराम मुंढे आणि महाराष्ट्राचे अनेक IAS अधिकारी या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यापैकी तुकाराम मुंढे हे असे अधिकारी आहे, हे NGO आणि मीडियामध्ये फेमस राहणारे हे अधिकारी आहे, लेकिन विकासाच्या कामावर हे झिरो आहे. तुकाराम मुंढे साहेबांची 20 वर्षामध्ये 24 ठिकाणी बदल्या झाल्या आणि या 24 ठिकाणीच्या अगर आपण इतिहास पाहिला असेल त्यांच्या कारकिर्दीचा, तर एक वर्षाच्या आतमध्ये ते सगळ्या ठिकाणी राहिले आणि या ज्या ज्या ठिकाणी ते होते त्या त्या ठिकाणचे मी अनेक प्रकरण मी समोर आणले, त्याच्याबद्दल मला माहिती बी आहे. परंतु त्यांच्या नावाने इतक्या वर्षामध्ये एखादं तरी प्रोजेक्ट म्हणा, एखादं तरी काम म्हणा असं लिहिल्या जाईल हे कुठंच त्या ठिकाणी दिसत नाही. कारण आमच्या नागपूर महानगरपालिकेमध्ये बी ते 7-8 महिने होते. कोविडच्या काळामध्ये ते आले. आल्याबरोबर त्यांनी अधिकाऱ्यावर आपला प्रेशर कसं जमवावा, प्रेशर टॅक्टिक्स त्यांची इतकी मजबूत आहे का जिथं जायचे ते पहिले मीडिया आणि NGO पोहोचून जायचे आणि संबंधित अधिकाऱ्याला ते माहीतच नव्हतं राहत. आणि म्हणून मीडिया आणि NGOमध्येच ते जास्त सक्रिय रूपाने राहिले. कोविडच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे का नागपूर शहरामध्ये मेडिकल आहे, मेयो आहे, डागा आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल खूप आहे, कॉर्पोरेशनचे हॉस्पिटल खूप आहे, त्यांनी त्यांनी महत्त्व दिला नाही. लेकिन काटोल रोडवर जाऊन त्यांनी 5000 बेडच्या खुल्या मैदानात हॉस्पिटल टाकलं आणि आज टाकलं ना 2 दिवसामध्ये पूर्ण त्याच्या सत्यानाश वाराधुनीमध्ये होऊन गया. कमीत कमी 40 करोड रुपयाचं नुकसान त्यांच्या माध्यमातून झालं. दुसरं, ते अधिकाऱ्यावर दबाव इतका राहत होता का त्यांच्याकडे अगर एखादी फाईल कोणत्याही विषयानं अगर गेली तर त्यांना निलंबितच्या थोड्या ते सस्पेंडच करून टाकत होते. आपल्यालाही माहीत आहे का शासनाच्या वर तर हे कोणी राहत नाही. शासनाच्या काही अगर आदेशामध्ये काही चुका असेल तर पुन्हा शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात येते.
परंतु 17 कर्मचारी, 89 कर्मचारी महाराष्ट्र शासनाच्या आदेशाने पहिले कॉर्पोरेशनमध्ये रजू झाले. कालांतराने 17 कर्मचाऱ्याचे शासनाने आदेश दिले आणि ते सुद्धा रजू झाले. पहिले 4.5 वर्ष काम केलं होतं, नंतर 6-7 महिने त्यांनी काम केलं आणि फाईल त्यांच्या 89 कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना बेनिफिट द्या अशा प्रकारची फाईल मूव्ह झाली. आणि जाता जाता कमिशनर पासी त्यावेळेस तुकाराम मुंढे आले आणि तुकाराम मुंढेनं नैसर्गिक न्याय बी नाही दिला आणि ताबडतोब त्यांना डिसमिस त्या ठिकाणी करून टाकलं. फाईल वाचली का नाही वाचली भगवान जाणे, त्यांनाच माहीत आहे. मी आजपर्यंत कधी तुकाराम मुंढेला भेटलो नाही. आणि जेव्हा हे प्रकरण 17 कर्मचाऱ्याचं झालं तर मी मोबाईलवर त्यांना बोललो होतो का साहेब, शिकार करायचं असेल तर मोठे करा, एक क्लास 4 कर्मचाऱ्याचं शिकार जे शासनाने आदेश देऊन रजू झाले अशा कर्मचाऱ्याचा तुम्ही का शिकार करता?
माझा पुढचा प्रश्न हाच आहे की तुकाराम मुंढेंना आपण भेटला नाही कधी, आपलं त्यांचं 1 to 1 झालं नाही.
आणि
आपलेच आमदार संदीप जोशी हे त्यावेळी महापौर होते, त्यांचं आणि तुकाराम मुंढेंचं थोडं खटकलं होतं. असं काय नेमकं झालं की आमदार कृष्णा खोपडेंना फ्रंटफुटवर यावं लागलं मुंढेंच्या बाबतीत?
नाही, तुकाराम मुंढे हे महानगरपालिकेचे आयुक्त होते. त्यांना काही स्मार्ट सिटीचा चार्ज बी नव्हता, कसल्याही प्रकारचे शासनाचे आदेशसुद्धा नव्हते, कसल्याही प्रकारचा त्यांना ॲडिशनल चार्जसुद्धा देण्यात आला नव्हता. परंतु मी कमिशनर आहे म्हणून माझ्याकडे स्मार्ट सिटी ही शहराचा भाग आहे आणि माझ्याच बिल्डिंगमध्ये स्मार्ट सिटीचे ऑफिस आहे आणि म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप त्या ठिकाणी केला. हस्तक्षेप विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी हस्तक्षेप नाही केला. अगर तुकाराम मुंढेला अगर हस्तक्षेपच त्याच्यामध्ये करायचा होता तर स्मार्ट सिटीमध्ये भरपूर काही कामं होते, भरपूर काही त्याच्यामध्ये आणखीन अमेंडमेंट करता आलं, भरपूर काही त्याच्यामध्ये प्रोजेक्ट त्या ठिकाणी करता आलं असं. परंतु त्यांनी हस्तक्षेप एक कॉन्ट्रॅक्टर मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट करण्यामध्ये केलं, जेव्हा की त्यांना अधिकार सुद्धा नव्हते आणि त्यांनी स्वतः पेमेंट एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला करायचे आहे तर त्याची प्रोसिजर आहे, त्याची MBमध्ये रेकॉर्ड होते, खालतून अधिकारी पुटअप करतात, परंतु त्यांनी स्वतः त्या फाईलवर हे केलं आणि स्वतः चेकवर सही केली. कधी IAS अधिकारी कधी चेकवर सही करत नाही, तो अकाउंट ऑफिसर चेकवर सही करतात, लेकिन यांनी चेकवर सही केली. आणि त्यावेळेचे आमचे महापौर संदीप जोशी आणि सत्ता पक्षाचे नेते संदीप जाधव यांनी पुरावे सहित बँकेचे डॉक्युमेंट सहित सदर पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळेस FIR दाखल केला. आणि त्याच्यानंतर ज्या स्मार्ट सिटीच्या ज्या दोन महिला अधिकारी होत्या ज्यांनी हे इलिगल आहे म्हणून त्यांनी सही करण्यास नकार दिला, एका महिलेला त्यांनी, कारण त्यावेळेस रवी भवनमध्ये त्यांचं कॉटेज होतं, एका महिला अधिकाऱ्याला त्यांनी रवी भवनमध्ये बोलवलं, तिला टॉर्चर केलं, ते रडत बिचारी बाहेर निघाली. त्याच्यानंतर कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये दुसऱ्या महिलेला बोलवलं, तिला टॉर्चर केलं, तिला शिवीगाळी केलं आणि ते रूमच्या बाहेर रडत रडत निघाली. आणि या दोन्ही महिलेने महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाही तर देशाच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे का एखाद्या IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध कोणी महिला त्यांच्या खालच्या महिला अधिकारी तक्रार पोलीसमध्ये दाखल करतात, ही पहिली घटना आहे. आणि म्हणून महापौरांनी बी तक्रार दाखल केली, सत्तापक्ष नेत्यांनी बी तक्रार दाखल केली, या दोन महिला अधिकाऱ्यांनी बी तक्रार दाखल केली. परंतु त्याच्यामध्ये राज्यामध्ये उद्धव ठाकरेचं सरकार होतं, अनिल देशमुख राज्याचे गृहमंत्री नागपूरचे होते आणि त्याच्यामुळे हे प्रकरण त्या ठिकाणी दाबण्यात आलं. त्याच्यानंतर माहिती खंडपीठाच्या आम्ही अपील केलं, माहिती खंडपीठाने बी 2023मध्ये शासनाला आदेश दिले होते का तुम्ही तत्काल या संदर्भात कारवाई करा, परंतु ती कारवाई ढिलमढालम कारवाई काही त्याच्यामध्ये होत नाही, याले द्या त्याले द्या हाच प्रकार तिथं चालत राहिला. आणि म्हणून आम्ही मुंडेच्या विरुद्ध आवाज उचलले. एक सामान्य अधिकाऱ्याने अगर हा प्रकार केला असता तर तो कधीच्या घरी बसला असता. मग एखाद्या IAS अधिकाऱ्यासाठी का कानून अलग आहे का, संविधानामध्ये त्याला का अलग मेन्शन केलं आहे? आणि म्हणून तुकाराम मुंढे भलाही तो मीडियाच्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून तो आपल्याला खूप फार हुशार समजत असेल, त्यांना बी विचारलं पाहिजे का तू 7 महिन्यामध्ये होता तर कोणतं काम नागपूर शहरामध्ये एखादं तर काम दाखवा ना. 20 वर्षामध्ये त्यांनी एखादं तरी काम दाखवा. ज्या डिपार्टमेंटमध्ये जाते त्या डिपार्टमेंटमध्ये अधिकाऱ्याची गडतीच करण्याचे काम करते आणि बाकीचे सगळे असेच आहे आणि मीच एक शाव आहे. अशा प्रकारचे महाराष्ट्रामध्ये अनेक IAS अधिकारी आहे, अनेक विकासाचे प्रोजेक्टवर काम करतात, अनेक पॉवरफुल निर्णय घेऊन लोकांना कशी राहत देण्याचे काम करतात. आणि तुकाराम मुंढेंना असं कोणतंही कृत्य याने विकासाच्या माध्यमातून केलं नाही आणि हे छळ करण्याचे काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं का याच्या विरुद्ध आपण बोललं पाहिजे, कारण त्याच्या विरुद्ध बोलायला बी हिंमत लागते. महाराष्ट्रामध्ये असं कोणी त्याच्या विरुद्ध बोलायला समोर कोणी आजपर्यंत आलं नाही, त्याला बी हिंमत लागते. मी माझी सवय आहे, मी बचपनापासून संघर्ष करत करत इथपर्यंत वाढलो. आणि भलाही शिंदे साहेबाच्या मंत्र्यांनी काही विषयात त्याला क्लीन चिट दिली आहे, अगर तुम्ही ते रिप्लाय वाचला असाल तर सगळा गोल गोल रिप्लाय होता. आता आम्हाला मॅनेज केलं असं म्हणता नाही येत, कारण त्यांनी विधानसभेमध्ये उत्तर दिलं आहे, परंतु अनेक प्रकरणामध्ये आज बी ते अडकलेले आहेत, त्याच्या गृहमंत्रालयाचे बी रिपोर्टिंग यायचे आहे आणि हा संघर्ष आमचा सुरू राहील.
तुकाराम मुंढे यांच्या बाबतीमध्ये खरं तर 3 स्टोरी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. पहिली स्टोरी अशी आहे की संदीप जोशी आणि प्रवीण दटके यांनी कृष्णा खोपडे यांचा खांदा वापरला. याच्यामध्ये किती तथ्य आहे थोडक्यात आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ.
नाही नाही, संदीप जोशी राव का प्रवीण दटके राव, मी कोणाच्या खांद्यावर राजकारण कधी करत नाही. माझ्यामध्ये स्वतःमध्ये ताकद आहे, स्वतःमध्ये माझी क्षमता आहे आणि हे सगळे माझे सहकारी आहे. आणि आम्ही ते संदीप जोशी आज त्यावेळेस महापौर होते, आज विधान परिषदेचे तेही सदस्य आहे. प्रवीण दटके बी विधान परिषदेमध्ये, नागपूर महानगरपालिकेमध्ये, आता ते माझ्यासोबत विधानसभेमध्ये आहेत. त्यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न लावून धरला. संदीप जोशीने बी विधान परिषदमध्ये शायद क्वेश्चन टाकलं होतं, शायद लागलं नसन, आमच्याकडे लागलं असल्यामुळे आमच्यामध्ये असं काही हे राहत नाही. मी स्वतः सक्षम आहे ना, मी माझी स्वतः लढण्याची तयारी दरवेळेस राहते.
दुसरी स्टोरी अशी महाराष्ट्रामध्ये सांगितल्या जात आहे, ज्याच्यामध्ये अशी चर्चा सुरू आहे की कृष्णा खोपडे, आमदार कृष्णा खोपडे यांच्या कुठल्या तरी नातेवाईकावर तुकाराम मुंढे यांनी कारवाई केली म्हणून आमदार कृष्णा खोपडे चिडलेले आहेत मुंढेंवर.
नाही, नाही, तुकाराम मुंढेने कोणत्या नातेवाईकावर कारवाई केली हा गौण विषय आहे. पूर्ण 100 कर्मचारीच आमच्या परिवारातले होते. कारण त्या काळामध्ये 1997मध्ये जेव्हा मी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो, त्या समितीमध्ये होतो, त्या काळामध्ये त्यांचे इंटरव्ह्यू घेतले होते. आम्ही पूर्ण 106 कर्मचाऱ्यालाच महानगरपालिकेमध्ये लावलं. त्याच्यानंतर नंदलाल आले, त्याच्यानंतर तुमचे जे कमिशनर होते आमचे, काय नाव त्यांचे ते, नाही नाही, ते जे नंतर त्यांनी चंद्रशेखरजी होते ते आले, त्यांनी सगळ्यांनी चौकशा केल्या, इन्क्वायरी केली, अडतानी समिती त्यावेळेस बनली.
राधाकृष्ण.
त्यावेळेस मनुकुमार श्रीवास्तव कॉर्पोरेशनचे कमिशनर होते. मग हायकोर्टात गेलं, हायकोर्टातून प्रकरण आलं, मग शासनाकडे गेलं, शासनाने ऑर्डर दिले. आमचे 106 जे कर्मचारी होते ते आमच्या परिवारातले सगळे कर्मचारी होते. म्हणून कोणाच्या नाव घेऊन आपली दुकानदारी करावी हे तुकाराम मुंढेला काही शोभा देत नाही.
आता तिसरी स्टोरी अशी सुरू आहे की तुकाराम मुंढे एका विशिष्ट समाजाचे असल्यामुळे त्यांना भाजप विनाकारण टार्गेट करत आहे.
नाही नाही, हा काही समाजाचा विषय नाही आहे, हा कोणत्या जातीचा ना फातीचा विषय नाही आहे. अधिकारी बनताना कोणत्या जातीवातीच्या त्याला जो IAS राहते त्याला पूर्ण महाराष्ट्राचा विचार करणं पडते. ते जातवात सगळ्या दिमागामधून निघून जाते. आम्ही बी जनप्रतिनिधी आहोत, ते जातपातच्या भानगडीमध्ये आम्ही कधी त्या ठिकाणी पडत नाही. आता तो म्हणत असेल तर ते दुर्भाग्य आहे, परंतु असं काही विषय कुठेच राहत नाही. जो अन्याय करते, जो काम करते, आम्ही त्याची तारीफ करतो. आणि ज्यांनी सगळे घोटाळे करून ठेवले, ज्यांनी अनियमितता करून ठेवली, ज्यांनी आपल्या कार्यकालामध्ये काहीच कामं केले नाही, तर अशा अधिकाऱ्याचा तर विरोध करणं हे स्वाभाविक आहे. इथं जात आणि पाचच्या संबंधच येत नाही.
एक असा विषय बोलला जातो, आणखीन एक स्टोरी अशी सुरू आहे की महाविकास आघाडीचे एक हस्तक म्हणून तुकाराम मुंढे यांना त्या ठिकाणी पाठवलं जिथे जिथे भाजपचं खच्चीकरण करायचं आहे. तर नागपूरमध्ये महाविकास आघाडीचा गडी म्हणून तुकाराम मुंढेंना पाठवलं होतं का असं आपल्याला वाटतं का?
नाही नाही, हे 100% हे खरं आहे का त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची सरकार होती, महाराष्ट्रामध्ये तुमच्या उद्धव ठाकरेची सरकार होती, नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांनी हेतू पुरस्कर तुकाराम मुंढेला नागपुरामध्ये पाठवलं का हा काहीतरी गडबड करेल, लेकिन त्यांना उद्धव ठाकरेला माहीत नाही की हे नागपूर आहे.
तुकाराम मुंढेला हे माहीत नाही का हे नागपूर आहे. एक नागपूर अन्याय कधी सहन करत नाही. कोणताही आयएएस अधिकारीवर लढण्याची क्षमता या नागपूरकरामध्ये आहे. आणि उद्धव ठाकरेचा मुख्य उद्देश हाच होता का इथं जाऊन तू भाजपला टार्गेट कर, आणि त्याने खूप काही टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आम्ही काही याच्याला कधी घाबरलो नाही ना कधी घाबरणार बी नाही. असे काही आले ना काही तुकाराम मुंढे आले ना काही तुकाराम मुंढे गेले, आम्ही काही याला घाबरत नाही आहे. परंतु उद्धव ठाकरेच्या सरकारने, त्यावेळेच्या सरकारने तुकाराम मुंढेला हेतू पुरस्कार पाठवलं होतं, हे खरं आहे.
तर तुकाराम मुंढे यांच्या विरुद्ध आमदार कृष्णा खोपडे आणि भाजपनी जी आघाडी उघडली त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक प्रचार असाही सुरू झाला की तुकारामाला पूर्वीच्या काळातही विरोध झाला आणि तुकारामाला आजच्या काळातही विरोध झालेला आहे. काँग्रेस तुकाराम मुंढे यांच्या पाठीशी उभी आहे, तर महायुतीमधले अनेक नेते जे आहेत ते तुकाराम मुंढे यांचे भ्रष्टाचार आणि हेकेखोरी जी आहे त्यांना उघड करण्याच्या एकदम पाठीमागे लागलेले आहे. तुकाराम मुंढे हे खरंच चांगले अधिकारी आहे, कर्तबगार आहेत की भ्रष्ट आहेत, ही स्टोरी लवकरच महाराष्ट्रासमोर येईल हे निश्चित.